नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्र प्रथम वत्सलाबाई अपंग सेवा संस्था द्वारा आयोजित लढा लोकशाहीचा दिव्यांग एल्गार बेमुदत आमरण उपोषण सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजता. स्थळ दिव्यांग कल्याण विभाग, बॅरिस्टर रजनी पटेल मार्ग, नरिमन पॉईंट, मुंबई चार शून्य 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 दोन एक. हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा. योगी होण्यापेक्षा उपयोगी होणं चांगले आहे. श्री अरुण गव्हाणे, संस्थापक अध्यक्ष. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील अंध युवक व युतीसाठी मोफत ॲक्युप्रेशर आणि मसाज प्रशिक्षण. हे प्रशिक्षण महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ मान्यता प्राप्त आहे. अठरा ते पस्तीस या वयोगटातील अंध व्यक्तीच्या तीव्र स्पर्शज्ञानाचे रू रूपांतर व्यावसायिक कौशल्यत करून त्याला सन्मानाने जीवन जगता येईल या उद्देशाने हे प्रशिक्षण सुरू करण्यात आलेले आहे. सध्या दोन हजार पंचवीस सव्वीस बॅचसाठी प्रवेश देणे सुरू आहे. ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी फोनच्या माध्यमातून, प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून किंवा खालील दिलेल्या लिंकवर माहिती भरून आपला प्रवेश आजच निश्चित करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. संपर्क ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान, बुधोडा, तालुका औसा, जिल्हा लातूर. श्री आकाश साबळे, प्रशिक्षण समन्वयक. Mobile number seven two seven six one eight four four zero five, सात दोन सात सिक्स एट एक आठ चार चार शून्य पाच. Mobile number nine six five seven eight zero one zero two one, नऊ सहा पाच सात आठ शून्य एक शून्य दोन एक. Mobile number nine zero two one seven nine two seven four six, नऊ शून्य दोन एक सात नऊ दोन सात चार सहा. Mobile number nine zero nine six five zero two double four two, नऊ शून्य नऊ सहा पाच शून्य दोन चार चार दोन. प्रशिक्षणाबाबत अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ पाहावा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. फेसबुक फेसबुकची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. इंस्टाग्राम इंस्टाग्रामची लिंक फे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. वेबसाईट वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हा एस एम एस जास्तीत जास्त अंध युवकांपर्यंत पोहोचवावा. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत महाराष्ट्रीय ऑफ the year लोकसेवा सामाजिक क्षेत्रातील पुरस्कार पुरस्कार वितरणाचा टू मिनीचा व्हिडिओ ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. दीपस्तंभ फाउंडेशन मनोबलचे संस्थापक यजुर्वेद महाजन यांना सामाजिक क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल लोकमत महाराष्ट्रीयन ऑफ the year या प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
भारतातील दिव्यांग, अनाथ, ट्रान्सजेंडर, ग्रामीण व आदिवासी विद्यार्थ्यांसाठी यजुर्वेद महाजन यांनी भारतातील पहिला निवासी निशुल्क उच्च शिक्षण व स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण प्रकल्प जळगाव व पुणे येथे सुरू केला आहे. दरवर्षी अठरा राज्यातील पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांना लोकसहभागातून मुख्य प्रवाहात येण्यासाठी शिक्षण व प्रशिक्षण देण्यात येते. मागील वीस वर्षांमध्ये त्यांनी घडवलेले हजारो विद्यार्थी I A S, प्रशासकीय अधिकारी, शिक्षणाधिकारी, इंजिनियर, मॅनेजर, बँक अधिकारी अशा विविध जबाबदारीच्या पदांवर देश देशभर कार्यरत आहेत. त्यांच्या या कार्यासाठी महामहिम राष्ट्रपतीच्या हस्ते दोन हजार तेवीसच्या सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. Lokmat Maharashtrian of the year पुरस्कार सोहळ्यात यजुर्वेद महाजन यांच्यासोबत त्यांचे विद्यार्थी ऋषिकेश पवार यांनीही हा सन्मान स्वीकारला. ऋषिकेशची शारीरिक उंची कमी असली तरी त्यांनी आपल्या कर्तृत्वाने उत्तुंग भरारी घेतली आहे. यावर्षी त्यांनी यू पी एस सीच्या यू पी एस सीची मुलाखत दिली आहे. हा प्रतिष्ठित पुरस्कार महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल सी पी राधाकृष्णन, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते आणि माननीय विजयजी व राजेंद्रजी दर्डा, माननीय मोहिले यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. लोकमत परिवार आयोजित कार्यक्रमातून यजुर्वेद महाजन यांची प्रतिक्रिया. Lokmat Maharashtrian of the year या प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल मी लोकमत परिवाराचे मनपूर्वक आभार मानतो. सामाजिक क्षेत्रातून निवडलेल्या पाच मान्यवरांपैकी मला हा पुरस्कार मिळाला. श्रीमती अनुराधा भोसले, डॉक्टर अभिजित सोनावणे, श्री संतोष आणि प्रीती गर्जे, श्री सूर्यकांत कुलकर्णी या चौघांनीही सामाजिक क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यामुळे हा पुरस्कार मी एकटाच नाही तर त्यांच्या वतीनेही स्वीकारतो आहे. आम्ही सामाजिक कार्यात स्पर्धा करण्याऐवजी परस्परपूरक व सहकार्याने समाजातील परिवर्तनासाठी कार्य करत आहोत. या चारही सहकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन व शुभेच्छा. हा पुरस्कार मी दिवसरात्र काम करणाऱ्या माझ्या संपूर्ण सहकारी आणि कार्यकर्त्यांच्या समर्पित प्रयत्नांना अर्पण करतो. दिव्यांग, अनाथ आणि वंचित विद्यार्थ्यांना निवासी उच्च शिक्षण व स्पर्धा परीक्षांसाठी प्रशिक्षण देणे हे मोठे आव्हान आहे. मात्र माझे सहकारी ही सर्व आव्हाने स्वीकारत विद्यार्थ्यांना आपलेच भाऊ-बहीण, मुलं-मुली मानून त्यांचे संगोपन व मार्गदर्शन करतात. सुमारे पाचशे निवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षण व प्रशिक्षणासाठी ऐंशीहून अधिक अधिकारी अधिक सहकारी आणि स्वयंसेवक अहोरात्र कार्यरत आहेत. हा पुरस्कार त्यांच्यामुळे शक्य झाला असून त्यांना अर्पण करताना मला अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो. यजुर्वेद यजुर्वेद्र महाजन.
आमच्या यजुवेंद्र मा मास्तरांना महाराष्ट्रीयन ऑफ the year हा प्रतिष्ठित पुरस्कार मिळाल्याचा आम्हा सर्वांना अतिशय अभिमान वाटतो. विशेष म्हणजे मनोबलच्या उभारणीत मोलाचे योगदान देणाऱ्या बजाज फायनान्सचे माननीय संजीव बजाज यांना उद्योग क्षेत्रातील योगदानाबद्दल, दीपस्तंभ संस्थेचे आजीवन सदस्य डॉक्टर जुई मांडके यांना आरोग्य क्षेत्रातील योगदानाबद्दल, तसेच संस्थेतील विद्यार्थ्यांना सतत मार्गदर्शन करणारे माननीय शेखर सिंह I A S आणि माननीय दीक्षित गेडाम I P S यांना प्रशासकीय क्षेत्रातील योगदानाबद्दल या सन्मानाने गौरविण्यात आले. हा योगायोग म्हणजे आमच्यासाठी दुग्धशर्करा योग्य योग आहे. याशिवाय विविध क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या सहा मान्यवरांनाही या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दीपस्तंभ फाउंडेशनतर्फे सर्व मान्यवरांचे मनपूर्वक अभिनंदन. विशेष आनंदाची बाब म्हणजे संस्थेच्या वाटचालीत मार्गदर्शन करणारे आणि सातत्याने पाठीशी असणारे माननीय मुख्यमंत्री जी देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान झाला. ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानास्पद आणि आनंदाची बाब आहे. संस्थेच्या यशस्वी प्रवासामागे संवेदनशील लोकांचा सक्रिय सहभाग, विद्यार्थ्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती, सातत्यपूर्ण मेहनत आणि ज्येष्ठांचे अमूल्य मार्गदर्शन आहे. या प्रवासात योगदान देणाऱ्या तसेच या पुरस्कारासाठी आपले मत नोंदवणाऱ्या सर्व सर्वांच्या प्रती आम्ही मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. दीपस्तंभ फाउंडेशन, मनोबल परिवार. धन्यवाद.